तर या मेंदूवडा खायला. बघा गर्दी, मेंदूवड्याकडे किती गर्दी आहे. सानपाडाला आहे मेंदूवड्याचा स्टॉल. खूप छान मेंदूवडा भेटतो इथे. तुम्ही पण या खायला कधी आलात तर. इकडं आपले मैना राणी उभी आहे आणि मी आज लेट ब्लॉगिंगला सुरुवात केली आहे. नाश्ता वगैरे केला, आज बाहेर मस्त मेंदूवडा खाल्लेला आहे आणि इकडं वाट बघत आहे स्टुडंटची. पहिली जी स्टुडंट होती ती आज लय लवकर गेली. सो मला भरपूर वेळ भेटला. मी पेट्रोल भरून आले, भाजी घेऊन आले, नाश्ता पण केला आणि अजून दहा मिनिट आहेत. सो इथं बसली आहे रस्त्याला वाट बघत, दुसरं काही काम नाही करू शकत ना. सो चला वाट बघूया, तोपर्यंत लाईव्ह चालू करून देते.
पूछेगा तो वो मेरा नाम बोल और बोलो उधर तोरण लगाने जा रहे हैं डी आठ में. हाँ, डी आठ में. और डी आठ में जाके सामने सामने वाला होता है ना, मतलब फ्रंट साइड बिल्डिंग का, उधर तोरण लगाने का, थोड़ा सा राइट.
सब बीस बीस पच्चीस रुपया खरीदी पड़ गया।
या मच्छी घ्यायला. अंकलकडं मागते चारशे रुपयाला सुरमई, देत नाही अंकल. द्या चारशे रुपयाला द्या.
करीब चार सौ पच्चीस छब्बीस रुपया खरीदी पड़ गया।
चला बोंबील घेतले शंभर रुपयाचे. सुरमई मागते चारशे रुपयाला, तर अंकल सहाशे रुपये करून राहिले.
पाँच सौ देना
देणार आहे पाचशे ना चारशे.
पाँच सौ देना नहीं आप विश्वास नहीं होता है ये चार सौ पच्चीस छब्बीस रुपया खरीदी पड़ गया है।
चार सौ ही देगी मैं.
चार सौ में बेचे तो बीस पच्चीस रुपया नुकसान, साढ़े पाँच सौ रुपया बेचेंगे तो पच्चीस रुपया फायदा।
देना है तो दे दो, नहीं तो जाने दो.
तो कैसे है सुर में एकदम।
चलो मिल गए सुरमई. चला सुरमई फ्राई, सुरमई फ्राई. चलो जल्दी जल्दी आ जाओ खाने के लिए. आज दो दिन में बनेगा सुरमई फ्राई. मांजर टपून बसली सुरमई खायला. ए बाई, अशी कच्ची खाऊ नको, फ्राय करून आणून देते तुला. टोपल्यावर लक्ष देऊन बसली इथे. छान त्याला मॅरिनेट करते. पहिलं तर मीठ घालून घेते, स्टॉप कर. हळदी घालून घेते, लाल तिखट गरजेनुसार, अद्रक लसूणची पेस्ट आहे. वरती घे थोडा मोबाईल. हे सगळं मच्छीला लावून घेऊया. सगळा मसाला व्यवस्थित मच्छीला लावून घेतलेला आहे मी, बघू शकता सुरमई मच्छी आहे. आता मी डब्यामध्ये भरून फ्रीजरमध्ये ठेवून देते, म्हणजे पाहिजे तो आपल्याला एक एक पीस दोन दोन पीस पाहिजे तेव्हा तळून खाता येतात.
बघा, अशा प्रकारे डब्बा घेतलेला आहे मी आणि त्याच्यात ही मच्छी स्टोअर करणार आहे, कारण मी जवळजवळ पाचशे रुपयाची सुरमई घेतलेली आहे, एक किलोपेक्षा जास्त आहे. तुम्ही पण असा मसाला लावून ठेवू शकता, पाहिजे तेव्हा खाऊ शकता. इकडे बोंबील पण घेतलेले आहेत ओले, बोंबलाला पण सेम मसाला लावून घ्यायचा आहे आपल्याला. हळदी, लाल मसाला, गरजेनुसार मीठ, अद्रक लसूण पेस्ट आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही मच्छी मी लगेच नाही बनवणार आहे, हे बनवणार मी आता जेवणा रात्रीच्या जेवणाला बनवणार आहे मच्छी, कारण आता कृतिका पण घरी नाही, कॉलेजला गेली आणि मी पण आता लगेच खाणार नाही आहे. तव्यावर आहे ना हे जे डोकं आणि शेपटी आहेत ना हे फ्राय करते. सक्षमची आत्ता सकाळ झालेली आहे. किती वाजता माहिती आहे का? साडे दहा वाजता गुड मॉर्निंग झालेले आहे.
चैन की नींद सोया था आज तो मैं इतना देर तक.
हां, एक पेपर बाकी आहे, चैन की नींद सोया आता बोल रहा, आत्ता गोधड्या काढतोय. गुड इव्हिनिंग मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? बघा इथे मी आणलेले आहे कोथिंबीर आणि लाल माठची भाजी आणलेली आहे आणि मस्त खिडकीत अशी भाजी साफ करत आहे. मस्त हिंदी जुनी गाणी लावलेली आहेत आणि भाजी साफ करत करत चहा पण घेतलेला आहे. आणि बाहेर वातावरण एवढं घाणेरडं झालं आहे ना, आभाळ आले, आभाळ खूप जास्त आभाळ आले आणि आभाळ आल्या माहिती आहे ना मूड डाऊन होतो. सो असंच काहीतरी झालेलं आहे. सो आता मी इथं बसते, मस्तपैकी चहा पीत पीत ही भाजी साफ करून घेते. आणि आत्तापासूनच कामाला लागले, म्हणजे चार वाजता माझं काम स्टार्ट झालेलं आहे परत. सो आता भाजी साफ करून घेते, चहा पिते, खूप काम आहे, थोडं थोडं करून तुम्हाला दाखवते. हे बघा, बेसिंग भरून भांडी होती, स्वच्छ केलेले आहेत, किचन एकदम साफसुथरा झालेला आहे. आणि चिवडा बनवला होता रात्री तळण्यास, सगळं तळून घेतलं होतं, त्याला फोडणी पण घातलेली आहे. आणि नंतर परत सगळं चकाचक करून एकदम ओकेमध्ये झालेलं आहे. पण एवढ्यावरच काम थांबत नाही. आता झालेलं आहे सहा, माहिती आहे ना, सहा साडेसहाला. आता अर्धा तास ब्रेक घेते आणि अर्धा तासानंतर परत लाईव्ह येते. दिवसभर माझा वेळ असाच निघून जातो, कामच कामं.